गुरसाळे तालुका पंढरपूर येथे कारवाईसाठी गेलेल्या महसूल पथकावर वाळू माफियांनी तलवार आणि दगडाने हल्ला केला होता. यामध्ये पंढरपूर तहसीलदार यांची गाडी देखील फोडण्यात आली होती. पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यामध्ये याबाबतीत गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी आपली चक्रे फिरवत तीन आरोपींना अटक केली आहे. मोडलिंब येथील एका लॉजवर छापा टाकून तीन आरोपी ही ताब्यात घेतले आहेत. तसेच त्यांच्याकडून एक टिप्पर आणि चार मोटरसायकल देखील जप्त करण्यात आले आहेत. पोलीस निरीक्षक मुजावर आणि पोलीस उपनिरीक्षक वडणे यांना गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी हे मोडलिंब येथील एका लॉजवर थांबल्याची माहिती मिळाली होती. पोलीस निरीक्षक मुजावर यांनी स्वतः लॉजवर छापा टाकून आरोपींना अटक केली आहे. आता केवळ तीन आरोपी अटकेत आहेत. इतर आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.